नमस्कार, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी. शिक्षण सप्ताह दिवस 5वा या अंतर्गत कौशल्य
डिजिटल उपक्रम दिवस.
डिजिटल उपक्रम दिवस या अंतर्गत आमच्या शाळेतल्या काही विद्यार्थ्यांनी कागदापासून मुखवटे तयार केले आहेत, ते आपण पाहूयात. हा आहे बदक, हा आहे हत्ती, हा आहे जंगलाचा राजा सिंह. आपण जेव्हा कोरोनात मास्क घालत होतो तेव्हाच हे चित्र आहे. हे आहे वाघाची मावशी आणि हे आहे मोटू पतलू मधला मोटू. ह्याला समोसे फार आवडतात.